आमदार राजाभाऊ खरे यांच्या प्रयत्नातून चळे या गावात एक कोटी रुपयांच्या विकास निधीचा भूमिपूजन व लोकार्पण समारंभ. ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास हाच माझा ठाम संकल्प असून शब्दापेक्षा कामावर विश्वास ठेवत विकासाची गती सातत्याने पुढे नेत आहे. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी माझ्या आमदार स्थानिक विकास निधीतून मौजे चळे, तालुका पंढरपूर येथे एकूण एक कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण समारंभ आज संपन्न झाला. या अंतर्गत मौजे चळे, तालुका पंढरपूर, इजिमा एकसष्ट रस्ता ते बामणपट्टी आसबे वस्ती दोन किलोमीटर पर्यंत रस्ता मजबूतीकरणासाठी पन्नास लाख रुपये भूमिपूजन. मौजे चळे ते सुस्ते रस्ता दोन किलोमीटर खडीकरणासाठी तीस लाख लोकार्पण. मौजे चळे ते कोंढारकी रस्ता दोन किलोमीटर खडीकरणासाठी वीस लाख लोकार्पण. या विकास कामांमुळे परिसरातील दळणवळण अधिक सुलभ होऊन शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठा सकारात्मक बदल घडणार आहे. जनतेला दिलेला विकासाचा शब्द प्रत्यक्षात उतरवणे हेच माझे कर्तव्य असून भविष्यातही मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव व दर्जेदार कामांना सातत्याने.